या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज मानवी स्वभावाचे आणि आध्यात्मिक शुद्धतेचे सुंदर वर्णन करतात. रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती हा जो संत तुकाराम महाराज यांचा अभंग आहे त्याचे विस्तारपूर्वक विवरण, निरूपण, त्याचा भावार्थ आपण बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती आहे आणि ती म्हणजे जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ, भक्तिपूर्ण व्हिडिओ, कथा, अभंग तुमच्यासाठी लवकर येत राहील. तर मंडळींनो, यापुढे कमेंटमध्ये जे आहे तीन पवित्र शब्द म्हणजेच रामकृष्ण हरी हे लिहायला विसरू नका. तर चला या अभंगाचा भावार्थ समजून घेऊया. अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती या ओळीमध्ये महाराज म्हणतात की ज्या माणसाच्या हातात अवगुण असतात, म्हणजेच जो दुर्गुणी, दुष्ट, कपटी, असत्य वक्ता आहे, अहंकारी आहे, त्याच्या हातात कोणतेही कार्य दिले तरी त्यातून अपयशच मिळते. अशा व्यक्तीला समाजात आदर, मान सन्मान मिळत नाही. त्याच्या कर्मामुळे नेहमी अपयश, निंदा आणि फजितीही होत असते. नाही पात्रा सवे चाड, प्रमाण ते फिके गोड. लोक अनेकदा केवळ बाह्यरूप, दिसणे, श्रीमंती किंवा मोठेपणाच्या बाहेरच्या गोष्टी पाहून निर्णय घेतात. पण तुकाराम महाराज सांगतात की फक्त पात्र, ज्याला आपण भांडे म्हणतो, ते चांगले आहे म्हणून त्यातील पदार्थ देखील चांगला असेल हे गरजेचे नाही. खरे महत्त्व आहे त्यातील गुणधर्माचे, म्हणजे आत काय आहे त्याचे. एखादी गोष्ट फार गोंडस दिसते, पण ती जर आतून खोटी, नकली, फिकट, रसहीन असू शकते. म्हणून केवळ बाह्य सौंदर्यावर न जाता त्यातील खरेपणा, त्याची गुणवत्ता आणि त्याची शुद्धता जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर भर देणं खूप गरजेचं आहे. विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी. जरी विष तांब्याच्या म्हणजेच सुंदर व चमकदार वाटीत भरले असेल तरी ते पिणे योग्य नाही. त्याचा परिणाम शरीरासाठी घातकच होणार आहे. त्यामुळे बाह्य स्वरूप चांगले असले तरी त्यातील गोष्ट अपायकारक असेल.
तर ती नाकारली पाहिजे. याचा अर्थ असा की व्यक्तीचं रूप, बोलणं किंवा वर्तन गोंडस असलं तरी जर त्याचा स्वभाव किंवा हेतू विषासारखा असेल तर त्याच्याशी संबंध ठेवणे टाळावे. तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग वाव. तुकाराम महाराज शेवटी सांगतात की मनात परमेश्वराविषयी असलेला शुद्ध भाव हीच खरी भक्ती आहे. फसवेपणा, दिखावा, सोंग करून भगवंताला गोंजारणे हे व्यर्थ आहे. मन निर्मळ, भाव खराब आणि आचरण पवित्र असेल तरच खऱ्या अर्थाने ईश्वर प्राप्ती होते. सोंग घेऊन भक्ती केली तर ती केवळ वरकरणी भासेल, पण त्यामागे आत्मिक संबंध निर्माण होणार नाही. संत तुकाराम महाराज सांगतात की व्यक्तीची खरी किंमत तिच्या मनातील शुद्धतेवर आहे आणि आचरणावर ठरते, केवळ तिच्या रूपावर किंवा दिखाव्यावर नव्हे. अवगुणी व्यक्ती कधीही यशस्वी होत नाही. आपण बाह्यरूप पाहण्याऐवजी अंतःकरणातील शुद्ध भाव पाहावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवंताप्रती आपला भाव शुद्ध, निस्सीम व प्रामाणिक असावा. तर मंडळींनो, असा आपण या अभंगाचा भावार्थ समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा जो प्रयत्न आहे तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.